दिंडोरी तालुक्यात पार्वती इंटरनॅशनल स्कूलची नवी शैक्षणिक क्रांती. इंग्रजी माध्यमाचे शिक्षण आता मिळेल हसत खेळत, तेही माफक दरात. प्ले ग्रुप, नर्सरी, LKG व UKG प्रवेश वेगात सुरू. आपणही आपल्या पाल्याचा प्रवेश आत्ताच सवलतीच्या दरात निश्चित करा. शाळेचा व कार्यालयाचा पत्ता: भवानेश्वर महादेव मंदिरासमोर, म्हसरूळ वरवंडी रोड, बस स्टँड शेजारी, वरवंडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. संपर्क क्रमांक 9423152389.
Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
पिंपळनेर सप्तशृंगी गडावर जाणाऱ्या भाविकांसाठी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे विश्राम व पाणी वाटप कार्यक्रमाचे आयोजन. पिंपळनेर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश सचिव आयुब अहमद पठाण यांच्या वतीने सप्तशृंगी गडावर पायी जाणाऱ्या भाविकांसाठी विश्राम शेड व पाणी वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सध्या उन्हाची तीव्रता वाढल्याने भाविकांना त्रास होऊ नये म्हणून पिंपळनेर येथे मांडव उभारण्यात आला होता. या कार्यक्रमात भाविकांसाठी थंड पाणी, कोल्ड्रिंक्स आणि एनर्जल वाटप करण्यात आले. भाविकांनी मांडवात थोडा वेळ विश्रांती घेतली आणि दिलासा मिळाल्याचा आनंद व्यक्त केला. उन्हामुळे होणाऱ्या शारीरिक त्रासावर हा उपक्रम खूपच उपयुक्त ठरला, असे भाविकांनी सांगितले. कार्यक्रमाच्या वेळी पिंपळनेर येथील राष्ट्रवादी काँग्रेसच्या अल्पसंख्याक विभागाचे तालुका पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सामाजिक बांधिलकी जपत भाविकांच्या सेवेसाठी पुढाकार घेतल्याबद्दल नागरिकांकडून आयुब पठाण आणि त्यांच्या टीमचे कौतुक करण्यात येत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रकाश बागुल, पिंपळनेर.
चैत्र पौर्णिमानिमित्त गडावर जाणारे, सप्तशृंगी गडावर जाणारे सगळे भाविकांना पिंपळनेर येथे मुस्लिम समाजातर्फे आम्ही थंड पेय, बॉटल, शीतपेय याचा, एनर्जी ड्रिंकचा इथं छोट्या छोट्या प्रमाणे इथं एक कार्यक्रम ठेवला आहे, ज्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभागाने आम्हाला हे सगळं कार्यक्रम ठेवले आहेत. गडावर जाण्याच्या प्रसंगी काही भाविकांना उन्हामध्ये आज 42 डिग्री तापमानच्या मध्ये पायी जाणाऱ्या भाविकांना या उष्णतामुळे फार त्रास होतो. यासाठी त्यांच्यासाठी आम्ही सेवाभावी मुस्लिम समाजाकरते एक कार्यक्रम नियोजित थंड पेयाचा कार्यक्रम नियोजन केलेला आहे. आमच्या गावाची ही परंपरा आहे का आम्ही नेहमी मुस्लिम हिंदू, मुस्लिम लोक हिंदू लोकांच्या सणामध्ये जाता और मुस्लिम लोक हिंदू लोकांच्या सणामध्ये येता. ही आमच्या गावाची जुनी परंपरा आहे. ही परंपरा टिकवण्यासाठी आम्ही हे कार्यक्रम आयोजित केला आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.